यानंतर बातमी बीडमधून येते. परळीमध्ये शाळेत जात असलेल्या आठवीतील मुलीवर युवकानं चाकू हल्ला केलाय. परळी शहरातील नाथ टॉकीज जवळ ही घटना घडली आहे. हल्ला करणारा युवक सतीश मंत्री याला स्थानिक नागरिकांनी बेदम चोप देऊन पोलिसांच्या हवाली केल्याचं कळतंय. गोविंद शेळके आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. गोविंद, या सगळ्या संदर्भात आता काय पावलं उचलली जात आहेत?
दीपक, सकाळी 8:30ची वेळ होती. ही आठवी शिकणारी मुलगी परळी शहरातील नाथ टॉकीज म्हणून एक ठिकाण आहे, त्या रस्त्यावरून शाळेत जात होती आणि अचानक आलेल्या समोरून जवळपास 24 वर्षाच्या या युवकानं, सतीश मंत्री नाव आहे त्याचं, त्यांना त्याच्यावरती हल्ला करायला सुरू केला. जवळपास 3 वार या चिमुकल्या मुलीवर झालेले आहेत. त्याच्यावरती आता रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मात्र एकूण तिथं जे लोक रस्त्यावरून जाणारे येणारे होते त्यांनी त्याला पकडलं, त्याला मारहाण केली आणि पोलिसांच्या स्वाधीन केली. पोलीस आता पुढला तपास करतायत. मुलीवरती खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आता असंही सांगितलं जातं की सतीश मंत्री हा जो युवक आहे त्याची मानसिक अवस्था ठीक नाही आहे, पण एकूण पोलीस चौकशी करतायत आणि मुलीवरतीही परळीतल्या एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. दीपक.